नमस्कार. एक शरद सगळे गारद आठवते राऊतांची सामनामधली ऑनलाईन मुलाखत? होय, यूट्यूब, फेसबुक या प्लॅटफॉर्मवर राऊतांनी सामनासाठी मुलाखत घेतली होती. खर तर प्रिंट सामनाच्या संपादकाचे मालक यूट्यूब आणि फेसबुकवर मुलाखत घेत होते. मुलाखत तेव्हा घेतली होती जेव्हा शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं होतं. पवारांची जुनी सवय आहे, काही टाकायचं आणि काही काढून घ्यायचं. उद्धव ठाकरेंच्याकडून काय काय काढून घेतलंय याविषयी बोलणं नको. हो, ते राऊत म्हणाले होते शरद पवार कळायला शंभर जन्म लागतील. आठवतंय? शंभर जन्मानंतर पवार लोकांना कळतात. एक शरद सगळे गारद. मला वाटतं राऊतांची शंभर जन्म आता पूर्ण झाली असतील, कारण राऊतांना शरद पवार कळू लागलेत. काय असतं मंडळी, राजकारणामध्ये पवारांच्या सारखा माणूस आपले फायदे करून घेण्यासाठी, हे गैर नाहीये, राजकारणात आपल्या पक्षाचा फायदा व्हावा, शत्रू पक्षाचं नुकसान व्हावं, विरोधी पक्षाचं नुकसान व्हावं, यासाठी प्रत्येक जण आपापले डावपेच टाकत असतो. पवारांनी भाजपला रोखणं ही पवारांची त्यावेळेसची गरज होती. पवारांना हे कळलं होतं की शरद पवार हे जाणून होते की उद्धव ठाकरे सत्ता पिपासू आहे, त्यांना काहीही करून राज्याचा मुख्यमंत्री व्हायचंय, कारण मुख्यमंत्री होऊन वर्षावर जाणार आणि मी मिरवणारच अशी भूमिका असलेली एक व्यक्ती मातोश्रीवर वावरत होती. त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करण्यासाठी उद्धव ठाकरे वाटेल ते करू शकतात ही जाणीव झाल्याबरोबर शरद पवारांनी पाहुण्याच्या काठीनं साप मारण्यासाठी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचं गाजर दाखवलं आणि शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना आपल्याकडे काढून घेतलं. मग काय, उद्धव ठाकरेचे सगळे चेले चपाटे हे शरद पवारांचे निस्सीम भक्त बनले. आणि मग शंभर जन्माच्या गोष्टी सुरू झाल्या, एक शरद सगळे गारद अशा मुलाखती सुरू झाल्या आणि मग शरद पवारांच्या चरणी आपली सगळी निष्ठा वाहू लागली. अगदी बसायला खुर्ची देऊ लागले, वाटेल ते करू लागले. पण अचानक एक गडबड अशी झाली की यांची शंभर जन्म या जन्मात पूर्ण झाली आणि मग शरद पवारांनाच ही मंडळी सांगू लागली, ऐका.
एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे होतं. ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे.
आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला राजकारण कळतं माननीय पवार साहेब.
पाहिलं, तुम्ही दिल्लीतलं राजकारण करत असाल पण आम्हालाही तुमचं राजकारण कळतं असं संजय राऊत म्हणू लागले. हे का घडत होतं हे नीट लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजे कशासाठी घडत होतं हे नीट लक्षात घेतलं पाहिजे. शरद पवारांच्या वरती थेट संजय राऊतांनी केलेली ही टीका साधी सुधी नाहीये मंडळी, साधी सुधी नाहीये. कारण शरद पवारांनी दिल्लीतील कार्यक्रमात एकनाथ शिंदेंचाच गौरव करून टाकला. एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे पुरस्कार दिला आणि त्यात एकनाथ शिंदेंनी जे भाषण केलं ते जंगी होतं, तेही ऐका.
पुरस्कार ज्यांच्या नावे आहे ते आहेत महापराक्रमी महादजी शिंदे. तुम्ही मला पुरस्कार दिलात तो मी आहे एक कार्यकर्ता एकनाथ शिंदे. इथं पुरस्कार देताना उपस्थित आहेत ज्योतिरादित्य शिंदे. आणि ज्यांनी मला हा पुरस्कार दिला त्यांचं आडनाव पवार असलं तरीसुद्धा देशाचे थोर क्रिकेटपटू सदाशिव शिंदे यांचे ते जावई आहेत. सदू शिंदे भारताचे प्रसिद्ध स्पिन बॉलर होते. त्यांची गुगली भल्या भल्यांना कळत नसे आणि कधी क्लीन बोल्ड होत असे कळायचं नाही. पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगलीसुद्धा अनेकांना कळत नाही. कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली.
ऐकलं? ते म्हणाले शरद पवार राजकारणात गुगली टाकतात आणि संदर्भ काय दिला, त्यांच्या सासऱ्याचं आडनाव शिंदे आहे. म्हणजे एकनाथ शिंदेनी सगळी शिंदेची सगळ्याच गोष्टी काढल्या, म्हणजे हे शिंदे, ते शिंदे, ते शिंदे, मी शिंदे, महादजी शिंदे, मग त्यांचे सासरे शिंदे, हे सगळंच काढलं. आणि म्हणाले की सदा शिंदे हे जे शरद पवारांचे सासरे आहेत ते उत्कृष्ट बॉलर होते, ते फिरकीपटू होते आणि सासऱ्याकडून गुगली कशी टाकायची हे पवारांनी शिकलं आणि ते गुगली टाकून भल्या भल्याला बाद करू लागले. पण माझ्या बाबतीत गुगली टाकत नाहीत असं सांगून एकनाथ शिंदेनी स्वतःला सुरक्षित करून घेतलं. खरं तर एकनाथ शिंदेनी टाकलेला हा डाव इतका परफेक्ट बसलाय ना, म्हणजे लोकांना असं वाटू शकतं की एकनाथ शिंदे शरद पवारांच्याकडे जात आहेत की काय. लक्षात घ्या, शिवसेना आणि एकनाथ शिंदे दोघांचंही वैर आहे ते पवारांशी संबंधित होतं. म्हणजे उद्धव ठाकरे पवारांच्या बाजूला जाऊन बसल्याने आम्हाला ते कळत नाही, पटत नाही, या भूमिकेतून त्यांनी ती भूमिका घेतलेली होती बाहेर पडण्याची. म्हणजे वारंवार पवारांच्या सोबत राहण्याविषयी शिंदेनी अटॅक केलेला आहे उद्धव ठाकरेंच्या वरती. त्यामुळे तेच एकनाथ शिंदे परत एकदा पवारांच्या जवळ जाऊन काही आपल्याला मिळतं काही यासाठी प्रयत्न करणं अशक्य आहे. पण एकनाथ शिंदेंनी गरज संपली की पवार फेकून देतात आणि नव्या भिडूच्या नादी लागतात हे दाखवून दिलं.
म्हणजे उद्धव ठाकरे हे आता शरद पवारांच्यासाठी मोदींनी बंद केलेली हजारची नोट झाली आहे, मोदींनी बंद केलेली पाचशेची नोट झाली. मी मोदींनी बंद केलेली मुद्दाम शब्द वापरतोय हा, कारण जे काही उद्धव ठाकरेंचं कार्यक्रम झालाय तो मोदींच्या प्रभावातच झालाय. त्यांना वाटलं होतं माझ्या लोकसभेला बरं काय होईल म्हणून, ती हजार आणि पाचशेची नोट बंद झाली आहे, चलनातून बाद झाली आहे. शरद पवारांना उद्धव ठाकरे ही चलनातून बाद झालेली नोट आहे याची जाणीव झाली आहे. आणि ज्या क्षणी शरद पवारांना अशा अनुत्पादक अनावश्यक गोष्टी जवळ बाळगणं कठीण जातं त्या क्षणी ते फेकून देतात आणि नव्या माणसांचा शोध सुरू करतात. मग पवारांनी एकनाथ शिंदेंना दाणे टाकायला सुरुवात केली. पण एकनाथ शिंदे कसलेले मुरब्बी राजकारणी आहेत, ते दुसऱ्याचं कौतुक करून आपला फायदा करून घेतात. लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस आणि मी एकच आहेत असं म्हणून देवेंद्र फडणवीसांना सहाव्या मजल्यावर घेऊन जाऊन त्यांच्या वाट्याची मुख्यमंत्रीपदाची खुर्ची एकनाथ शिंदेंना मिळाली होती अडीच वर्षाकरता. फडणवीसांचं प्रचंड कौतुक करणारे एकनाथ शिंदे अडीच वर्षाकरता मुख्यमंत्रीपद घेऊन गेले होते. शरद पवारांचं कौतुक करणारे एकनाथ शिंदे काय करतायत, काय साधतायत, तर उद्धव ठाकरेंना हे दाखवतायत की भाऊ तुझी गरज संपली की ते मला सुद्धा चांगलं म्हणू शकतात, मला सुद्धा पुरस्कार देऊ शकतात, माझाही गुणगौरव करू शकतात. तुझा केलेला गुणगौरव हा या स्वरूपाचा आहे की त्यांची गरज होती म्हणून, तुमची गरज होती म्हणून नाही. तुम्ही फार विद्वान होतात, तुम्ही फार चांगले होतात, तुम्हाला फार मुख्यमंत्रीपद सांभाळता येतं, महाराष्ट्राला लाभलेलं हे मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेच्या रूपाने आवश्यकच होतं, ती महाराष्ट्राची गरज होती, असलं काही नाही आहे. त्यांना भाजपला धडा शिकवायचा होता म्हणून पवारांनी तुम्हाला केलेलं होतं, पाहुण्याच्या काठीनं साप मारलेला होता. आणि तुमचं जे वाटोळ झालंय ते पवारांच्यामुळे झालंय, पवार माझ्याही जवळ येऊ शकतात हे एकनाथ शिंदेनी दाखवून दिलंय. आता बरेच जण म्हणतील की एकनाथ शिंदेनी भाजपलाच इशारा दिलाय, कारण कसं असतं, नाक कापलं तरी भोक आहे म्हणायचं असतं ना. म्हणजे एकनाथ शिंदेची पवारांची जवळीक हा भाजपला दिलेला इशारा असं अनेक जण म्हणू शकतात. हा इशारा बिशारा भाजपला नाही, हे सरळ सरळ उद्धवला, हा कोणाला इशारा पण नाहीये, उद्धवला पण इशारा नाहीये, ही अवकातीची जाणीव करून देणं आहे. तुझी गरज संपली आहे, ते माझ्या मागं लागताय, बस, ह्याच्या पलीकडे काही नाहीये. म्हणजे एखाद्या चांगल्या माणसानं आपल्या नेहमीच्या प्रेयसीची ओळख विसरून जाऊन दुसऱ्याच्या गल्लीत चकरा माराव्या तसा हा प्रकार आहे. म्हणजे आता हे शिंदेच्या गल्लीत चकरा मारतायत आणि शिंदेनी गावाला सांगितलंय की बघा बघा हे माझ्या गल्लीत चकरा मारायला लागलेत. त्यामुळे लाईन देणं हा प्रकार नाहीये, लाईन मारायला येतोय हे गावाला सांगण्यासारखं आहे. त्याच्यामुळं आता संजय राऊतांना ही टीका करावी लागली आहे. कळलंय संजय राऊतांना.
की पवार अब बाजी पलटने की कगार पर है. त्यामुळं संजय राऊतांनी केलेले हे विधान त्यांचे शंभर जन्म पूर्ण झाल्याचं प्रतीक आहे. आणि आता शरद पवार, उद्धव ठाकरे या दोघांच्या मध्ये खूप काही चांगलं चालेल अशी शक्यताही मला दिसत नाही. त्यामुळे पुढचा काळ अजून रंजक असणार आहे. काय उत्तर येतात, काय बोललं जात आहे हे बघत राहूया. नमस्कार.